नमस्कार शेतकरी बंधूंनो, व्हायरसला त्रास होऊन गेला असाल तर नक्की आपल्या F1 वैशालीची निवड करा. आता जो प्लॉट आहे हा पूर्ण आपला F1 वैशालीचा प्लॉट आहे, ज्याच्यामध्ये आपण इम्प्रूव्हमेंट केलेली आहे, म्हणजे सुधारित काही इम्प्रूव्हमेंट केलेली, जी कमतरता होती शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट होती त्यानुसार आपण इम्प्रूव्हमेंट केलेली. हा तुम्ही प्लॉट पूर्ण बघू शकता. या प्लॉटला आता शेतकरी सांगता, साहेब की तुम्ही किती वेळा फवारणी केली या प्लॉटवर अडीच महिन्यामध्ये?
काय केली नाही.
फवारणीच नाही करेल त्याला.
फवारणी नाही केलेली याची, बरोबर.
नाही नाही, वेळ बी भेटली
आता तुम्ही तुमचे हे यांच्या प्लॉटवर तुम्ही येता इथं, बरोबर, तर याच्यावर एक सुद्धा फवारणी नाही केली अजूनपर्यंत. म्हणजे कोणत्याच व्हरायटी तुम्ही फवारणी नाही करत का?
नाही.
कोणतीच नाही.
नाही नाही, कोणती ज्याला नाही.
कोणत्याच याला फवारणी नाही करत तुम्ही?
नाही नाही नाही.
ओके. पण आताची ही सिच्युएशनला आता जसं बाकीच्या व्हरायटी त्यांच्या मोठ्या प्रमाणात व्हायरस जात आहे, तर त्या म्हणजे त्या बघून आता सध्या हिची परिस्थिती कशी वाटते तुम्हाला, फुलकळी वगैरे?
हिची मस्त आहे ना, म्हणजे काय आता बाकी यांना लावतो ना, काय काय झाडांना येते ना, गुबडा येतं, पिवळा झाड पडून जातं.
हम्म, हम्म. आता सध्या तुम्हाला या लाईनीमध्ये कुठं असं काय गुबडा वगैरे किंवा पान आकसणे वगैरे कुठं काय दिसतंय का?
नाही ना, अजून एक बी झाड नाही प्लॉटमध्ये नाही.
आणि कुठं डम्पिंग वगैरे किंवा मररोग?
नाही, काहीच नाही त्याचं.
मररोग पण नाही ना?
नाही नाही.
आणि माल बघा ना कसा लागलेला आहे, एकदम सुंदर असा माल लागलेला आहे. आणि तोडायला कशी बाबा?
माल तोडायला मस्त आहे.
मस्त आहे ना तोडायला?
कमी लेबरमध्ये तोडणं होतं.
पण एकदम पटपट तोडून होते, बरोबर.
होतं.
आणि ही एक्सपोर्टसाठी पण चालते ही व्हरायटी. जे कोणी इच्छुक असेल त्यांनी स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे, खात्रीशीर घर बसल्या तुम्ही बियाणं त्याच्या थ्रू ऑर्डर करू शकता. जो नंबर आहे 9921564435, हा नंबर व्हॉट्सअपला पण आहे आणि हा कॉलिंगसाठी पण आहे. तुम्ही कधी पण कॉल करून घर बसल्या स्पीड पोस्टद्वारे बियाणाची ऑर्डर करू शकता. धन्यवाद सर.